गणेशोत्सव संपल्यानंतर सर्वांनाच वेध लागतात ते नवरात्र उत्सवाचे. Maharashtra त सर्वत्र सार्वजनिक नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र हा सार्वजनिक नवरात्र उत्सव कसा सुरू झाला, या उत्सवामागची कथा आणि हा उत्सव साजरा करण्यामागचा हेतू आणि या सर्वात प्रबोधनकार ठाकरे यांची काय भूमिका होती, हे सर्वच आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे संयुक्त Maharashtra लढ्यातील एक अग्रणी नेतृत्व. लेखन, पत्रकारिता, संपादन, प्रकाशन, चित्रकारिता, नाट्य, सिनेमा, छायाचित्रण, समाज व धर्म सुधारणा, इतिहास संशोधन अशा विविध क्षेत्रात मुशाफिरी करणारे, त्याचबरोबर आपल्या जळजळीत व सडेतोड वक्तृत्वासाठी प्रसिद्ध असणारे व्यक्तिमत्व. प्रबोधनकार हे प्रखर हिंदू धर्माभिमानी तर होतेच, परंतु धर्मातील अयोग्य रूढी, परंपरा, प्रथा, जातीभेद यावर त्यांनी कायमच ठाकरी आसूड चालवला. याच प्रबोधनकार ठाकरेंच्या संकल्पनेतून सुरुवात झाली ती Maharashtra तल्या पहिल्या वहिल्या सार्वजनिक नवरात्र उत्सवाला. या उत्सवाबाबत माहिती घेण्याआधी आपण जाणून घेऊया याची पार्श्वभूमी. काळ होता स्वातंत्र्यपूर्वीचा, साल एकोणीसशे सव्वीस. लोकमान्य टिळकांनी व्यापक सार्वजनिक स्वरूप दिलेला गणेशोत्सव एव्हाना Maharashtra त सर्वत्र साजरा होत होता. हिंदू समाजातील स्पृश्य अस्पृश्य सर्व लोकांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा व्हावा, त्यानिमित्ताने ब्रिटिश सरकार विरोधात लोकांची एकजूट व्हावी असा लोकमान्यांचा त्यामागचा हेतू होता. दादरमध्येही असाच सार्वजनिक गणेशोत्सव अनेक वर्ष सुरू होता. मात्र हा उत्सव कालांतराने भरकटत गेला. या गणेशोत्सवात कर्मठ ब्राह्मण मंडळीचं वर्चस्व इतकं वाढलं की या उत्सवात कार्यकारी मंडळात ब्राह्मण सोडून कोणाला स्थानही नव्हतं. उत्सवात सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्याबाबतही तोच प्रकार, त्यातही ब्राह्मण सोडून कोणीही सहभागी करून घेतलं जात नसे. उत्सवाची देणगी मात्र सर्व जाती जमातीकडून स्वीकारली जायची. याच काळात हिंदू जनांची एकजूट व्हावी, स्पृश्य अस्पृश्य भेद नाहीसे व्हावेत म्हणून तरुणांची मंडळ स्थापन होऊन चळवळी सुरू झाल्या. दादरच्या गणेशोत्सवातल्या या घडामोडींवरही या चळवळीतील तरुणांचं लक्ष होतंच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनात चालू असणाऱ्या अशा चळवळींमधील अनेक जण हे प्रबोधनकार ठाकरेंच्या तालमीत तयार झालेले होते. प्रबोधनकारांनी पूर्वी चालवलेला स्वाध्याय आश्रम उपक्रम असो किंवा हुंडा विध्वंसक संघाचे कार्य, यात या तरुणांचा सक्रिय सहभाग होता. या चळवळीतील अशाच एका युवक संघाकडून दादर सार्वजनिक गणेशोत्सव कार्यकारी मंडळाला पत्र पाठवलं गेलं. डॉक्टर जावळे नावाचे पुढाकारी या उत्सव मंडळाचे अध्यक्ष होते. त्यांची मुंबईच्या महापौर पदाकडे जोरदार वाटचाल चालली होती. उत्सव मंडळाला पाठवलेल्या पत्रात गणेशोत्सव जर सर्व हिंदूंचा असेल तर त्यात स्पृश्य असो वा अस्पृश्य सर्वांना भाग घेता यायला हवा, इतकंच नव्हे तर अस्पृश्याला गणेशोत्सवात मूर्तीपूजन करण्याचा अधिकारही असला पाहिजे आणि आम्ही तो सिद्ध करणारच असं धमकावण्यात आलं. हे पत्र पाठवण्याआधी या युवक संघाने पाचशे अस्पृश्य मंडळींकडून वर्गणी जमा करून उत्सवाचं सदस्यत्व प्राप्त केलं होतं.
ही तरुण मंडळी काहीतरी करणार अशी कुणकुण लागण्याने उत्सवाचे अध्यक्ष असलेल्या डॉक्टर जावळे यांनी इंग्रज अधिकाऱ्याची पोलीस पार्टी आधीच बोलावून ठेवली होती. हा गणेशोत्सव टिळक पुलाच्या खाली असलेल्या मोकळ्या जागेत साजरा होत असे. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी टिळक पुलाजवळ ठरल्याप्रमाणे स्पृश्य अस्पृश्य तरुणांची गर्दी होऊ लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी राव बहादूर सी के बोले हे सुद्धा तिथे उपस्थित होते. त्यांनी प्रबोधनकार ठाकरेंना निरोप पाठवून बोलावून घेतलं. प्रबोधनकार येताच त्यांनी बोले यांच्यासह थोडीफार चर्चा केली. प्रबोधनकार म्हणाले, सगळे जर उत्सवाचे सदस्य असतील तर थांबायचं कशाला, चला मंडप काबीज करू. असं म्हणताच प्रबोधनकार व राव बहादूर यांच्या नेतृत्वात सर्वजण मंडपात घुसले. प्रबोधनकार व्यासपीठावर जात बोलू लागताच डॉक्टर जावळे यांच्या इशाऱ्यावर इंग्रज पोलीस अधिकारी धावून आले. मात्र प्रबोधनकार यांनी त्यांना इंग्रजीत चांगलंच ठणकावलं. तुम्ही इथे काय म्हणून आलात? आम्ही उत्सवाचे सदस्य आहोत, इथे जमण्याचा, भाषण करण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि आम्ही मानद न्यायाधीश राव बहादूर बोले साहेब इथे आहेत. बोले यांच्या पुढे त्या इंग्रज अधिकाऱ्यांना नमतं घ्यावं लागलं व पोलीस पार्टी बाहेर जाऊन बसले. एव्हाना दुपारचे बारा वाजले. अजूनही गणपतीची प्रतिष्ठापना झाली नव्हती. प्रबोधनकारांनी धमकीच दिली, जर तीन वाजेपर्यंत उत्सव मंडळाने अस्पृश्य हिंदू बांधवांना पूजेचा अधिकार दिला नाही तर मी स्वतः ही गणपतीची मूर्ती फोडून टाकेन. यानंतर डॉक्टर जावळे हे बोले यांच्या जवळ येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बोलवून घ्या, यावर एकत्र बसून चर्चा करू, मग मार्ग काढू अशी विनंती करू लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निरोप गेला, तेही अर्ध्या तासात दाखल झाले. यानंतर झालेल्या बैठकीत चर्चेअंती असं ठरलं की रीतिरिवाजाप्रमाणे ब्राह्मण पुजाऱ्यांनी विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. त्यानंतर एका अस्पृश्याने स्नान करून ओलेत्याने फुलांचा गुच्छ स्वतः नेऊन ब्राह्मण पुजाऱ्यांच्या हातात शिवून द्यावा व त्यांनीही तो हाताने शिवून गणपतीला अर्पण करावा. यावर सर्वांचं एकमत होताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी मडके बुवा यांनी जवळच असलेल्या उद्यानाच्या नळाखाली आंघोळ करून ओले त्याने दिलेल्या गुलाबाचा पुष्प पुजाऱ्याने टाळ्यांच्या गजरात गणपतीला वाहिला. पुढील संपूर्ण गणेशोत्सव ही सुरळीत पार पडला. या झालेल्या घटनेनंतर मात्र उत्सवाचे अध्यक्ष डॉक्टर जावळे आणि मंडळाने हा गणेशोत्सव कायमचा बंद करण्याचा निर्णय घेतला. हा उत्सव बंद पडल्यानंतर ठाकरेंमुळे उत्सव बंद पडला असा अपप्रचार सुरू झाला होता. अर्थात या अपप्रचाराचा प्रबोधनकारांवर काहीच परिणाम झाला नाही. मात्र हा गणेशोत्सव बंद पडणं त्यांनाही काही रुचलं नव्हतं. त्यांच्या मनात एक वेगळीच संकल्पना आकार घेत होती. त्यांनी राव बहादूर बोले यांच्या घरी सुधारक स्नेही मंडळीची बैठक बोलावली आणि ती संकल्पना सगळ्यांसमोर मांडली. श्री शिवभवानी नवरात्र महोत्सव संकल्पना होती सार्वजनिक नवरात्र उत्सवाची. हिंदू समाजातील स्पृश्य अस्पृश्य सर्व जाती जमाती सहभागी होतील असा भव्य उत्सव साजरा करण्याची ही संकल्पना सर्वांनाच पटली. बैठकीत उपस्थित सर्वांच्या पुढाकाराने उत्सवासाठी लोकहितवादी संघाची स्थापना करण्यात आली व उत्सव त्याच वर्षी साजरा करण्याचं ठरलं.
उत्सवाचे अध्यक्ष राव बहादूर सी के बोले या उत्सवांची संकल्पना सर्वत्र लोकप्रिय झाली. फक्त दादरच नव्हे तर कुलाबा, कल्याण, पार रायगड, पालघर इथपासून भरघोस देणग्या गोळा होऊ लागल्या. उत्सवासाठी लागणाऱ्या साहित्याचा तर ओघच सुरू झाला. उत्सवासाठी आजचे वीर कोतवाल मैदान, जे त्या काळचं काळं मैदान म्हणून ओळखलं जात असे, त्या पटांगणात ऐंशी फूट लांब आणि साठ फूट रुंद असा मंडप उभारण्यात आला. हिंदू समाजातील सर्व स्पृश्य अस्पृश्य मंडळी खांद्याला खांदा लावून रात्रंदिवस प्रबोधनकारांच्या मार्गदर्शनात मेहनत घेत होते. घटना स्थापनेच्या सजावटीसाठी मुंबईतील तांब्या पितळेचे प्रसिद्ध व्यापारी बाबाजी तारकर यांनी आपला एक प्रतिनिधी दिमतीला ठेवला होता. राजा रवी वर्मा यांनी रेखाटलेल्या काली मातेच्या तांडव नृत्याचं मोठं कटआउट एका सिनेमा कंपनीने बनवलं होतं. ते देवीची मूर्ती म्हणून स्थापन करण्यात आलं. देवीच्या दोन्ही बाजूला पुरुषभर उंचीच्या समया ठेवण्यात आल्या होत्या. अखंड नंदादीपासाठी दादर, परळ, गिरगाव व आसपासच्या विभागातून महिला, मुली तेलाची भांडी घेऊन येऊ लागल्या. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी उत्सवाच्या ठिकाणी अबला वृद्धांची गर्दी जमली होती. सनई चौघड्याच्या सुरांनी वातावरण न्हावून निघालं. तत्कालीन दलित आमदार सोळंकी यांच्या हस्ते शिवरायांचा भगवा झेंडा फडकवून उत्सवाला सुरुवात झाली. घटस्थापना करण्याचा मानही एका दलित दाम्पत्याला देण्यात आला. दादरचे प्रसिद्ध पालेशास्त्री यांनी पूजाविधी पार पाडले. कवी वसंत बिहार रचित देवीच्या आरतीच्या छापील प्रती सर्वांना वाटण्यात आल्या. या आरतीचं गायन सर्वांनी एकसुरात केलं. संपूर्ण उत्सवादरम्यान प्रचंड गर्दी असे. रात्रीच्या कार्यक्रमालाही पाच सहा हजार लोकांची गर्दी होत असे. मंडप ही अपुरा पडत असे. संपूर्ण उत्सव काळात व्याख्यान, पोवाडे, कविता, प्रवचन, कीर्तन, भजन असे विविध कार्यक्रम स्पृश्य अस्पृश्य मंडळींकडून सादर करण्यात आले. भायखळा येथे भाजी विकणाऱ्या सौ यमुनाबाई घोडेकर या माळी समाजातील अतिशय सामान्य दिसणाऱ्या महिलेने खणखणीत आवाजात स्पष्ट उच्चारांसह संस्कृत प्राकृत संदर्भाचे उतारे देत तब्बल तीन तास केलेले व्याख्यान हा चर्चेचा विषय ठरला. तिच्या विद्वत्तेचे सर्वांकडून तोंड भरून कौतुक करण्यात आले. एवढेच नव्हे तर रस्त्यावर लोककला सादर करणाऱ्या शाहिरांना प्रबोधनकारांनी पोवाड्याच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर संधी दिली. त्यांचा कार्यक्रमही चांगलाच रंगला. गिरगावातल्या Maharashtra संगीत नाटक मंडळीचा प्रयोग असो किंवा प्रसिद्ध भजनी पंचमबुवा यांचं गायन, या सर्वच कार्यक्रमांना लोकांचा उदंड प्रतिसाद दिला. ललिता पंचमी दिवशी स्पृश्य अस्पृश्य महिलांचा एकत्रित हळदी कुंकू समारंभ पार पडला. दसऱ्याच्या दिवशी संपूर्ण मुंबईतून आलेली लेझिम, मल्लखांब व बँड पथक, भजनी मंडळ, शस्त्रधारी मावळे यांच्यासह वाजत गाजत भवानी शंकर मार्ग ते किंग जॉर्ज इंग्लिश स्कूल मैदान अशी संपूर्ण दादर परिसरात देवीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. राव बहादूर बोले यांनी सुवर्ण पूजन केलं, सोने लुटण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे छोटेखानी भाषणही यावेळी झालं. यानंतर मिरवणूक त्याच मार्गाने मंडपात आणून पुन्हा आरती करण्यात आली व प्रसाद वाटून उत्सवाची सांगता करण्यात आली. प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतील भेदभाव मुक्त आणि Maharashtra तील पहिला वहिला सार्वजनिक नवरात्र उत्सव दिमाखात पार पडला होता.
यानंतर या उत्सवाचे लोण मुंबईसह संपूर्ण Maharashtra त पसरत गेलं व सर्वत्रच हा उत्सव साजरा करण्यात येऊ लागला. प्रबोधनकार यांनी सुरू केलेला हा श्री शिवभवानी नवरात्र उत्सव आजही दादरच्या खांडके बिल्डिंग क्रमांक नऊ मध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज काळाच्या ओघात Maharashtra तील सार्वजनिक नवरात्र उत्सवाचं स्वरूप अनेक ठिकाणी फक्त दांडिया व गरबा नाईट पुरतं मर्यादित राहिले. मात्र आजही प्रबोधनकारांना अभिप्रेत असा नवरात्र उत्सव उत्साहात साजरा केला जातो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.